नमस्कार, Siddhi food recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. मऊ आणि लुसलुशीत अशी उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत आणि त्याबरोबर एक मी छोटीशी टिप्स पण देणार आहे तुम्हाला. तर आपण व्हिडिओ सुरू करूया. साबुदाण्याची खिचडी करणार आहोत आपण आज. उपवासानिमित्त साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. इथे मी एक वाटी साबुदाणे रात्री भिजत घातले होते, त्याच्यामुळे बघा तुम्ही चांगले फुललेले आहेत. एवढी वाटी साबुदाणे आणि त्यावर थोडेसे अजून असे मी रात्रभर भिजत ठेवले होते. साबुदाणे भिजत घालताना 3-4 वेळा स्वच्छता धुवायचेच आहेत. वरून साबुदाणे जेवढे त्याच्या वरचेवर काठोकाठ अगदी पाणी ठेवायचं आहे, ज्यामुळे साबुदाणे चांगले भिजले जातात. वरून साबुदाणे भिजवत घालताना कमीत कमी 6 ते 6 तास चांगले भिजवले तर साबुदाणे अशा पद्धतीने चांगले फुलतात, कुठेही चिकट राहत नाहीत, पाणी राहत नाही. आणि जास्त खरं तर म्हटलं तर रात्री ओव्हरनाईट तुम्ही जर भिजत घालाल तर खूप चांगल्या प्रकारे साबुदाणे भिजले जाणार. कमीत कमी 6 ते 7 तास साबुदाणे भिजलेच पाहिजेत. आता आपण साबुदाण्याच्या खिचडीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी आणि थोडेसे जास्त असे साबुदाणे घेतले होते आणि ते रात्रभर भिजत ठेवले होते. आता हे चांगले फुलून आले आहेत. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपल्याला जेवढी गरज आहे तेवढ्याच आपण शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. आणि इथे मी 3 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचा करून घालू शकता किंवा यापेक्षा बारीक चिरून घालू शकता आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण खिचडी करून घेऊया. साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे मी. गरम झालेली आहे आपली कढई. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालूया. तेल जास्त पण घालायचं नाही, नाहीतर मग पूर्ण तेलकट तेलकट खिचडी होते. 1 चमचा तेल घातलं आहे मी, 1.5 चमचा, 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही जिरा वगैरे वापरत असाल तर तुम्ही टाकू शकता. शक्यतो आम्ही जिरा वापरत नाही, आमच्याकडे कढीपत्ता जिरा वगैरे काहीच वापरत नाही खिचडीसाठी. आता इथे हिरवी मिरची घेतलेली आहे जी चिरून, तीच मी घालणार आहे आणि ती तेलामध्ये परतून घेणार आहे. मिरची तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही घाला, तुमच्याकडे जेवढं तिखट खाल्लं जातं तेवढं त्याप्रमाणे. मी फक्त इथे 3 मिरची घेतलेली आहे. साबुदाणे मी इथे छानपैकी हाताने खोलून घेते. आपली मिरची तिकडे फ्राय होते तोपर्यंत स्लो गॅसवर, तोपर्यंत इथे मी हाताने साबुदाणे खोलून घेते. म्हणून डायरेक्टली साबुदाणे घालायचे नाहीत, चांगले हाताने खोलून घ्यायचे आधी, कारण चिकटलेले असतात म्हणून. इथे मिरची तेलामध्ये चांगली फ्राय झालेली आहे. फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मिरची चांगली अंगावर उडू शकते. स्लो गॅसवर मी मिरची चांगली भाजून घेतलेली आहे. आता आपण जे साबुदाणे खोलले होते ते याच्यामध्ये घालणार आहोत.
यामध्ये मी कुठलाही जिरा वगैरे काही वापरत नाही आहे. काही लोक जिरा घालतात पण शक्यतो मी नाही वापरत आहे. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपण जे शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो पण घालणार आहोत, म्हणजे साबुदाणे चिकटणार नाहीत. आता हे चांगलं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट तुम्ही पाहिजे तितका घालू शकता, कमी पाहिजे तर कमी, जास्त पाहिजे तर जास्त, तुम्हाला जेवढा लागेल तेवढा घाला आणि आपले जेवढे साबुदाणे आहेत त्यानुसार घाला. आणि साबुदाणे घातले की शेंगदाण्याचा कूट पण लगेच घालून घ्या किंवा दोन्ही मिक्स करा आधी एका भांड्यामध्ये आणि मग ते तेलामध्ये घाला, जेणेकरून शेंगदाणा आणि साबुदाणा एकजीव होईल आणि सुटसुटीत होतात. अशा प्रकारे साबुदाणे चिकट होत नाहीत. मग आता हे मी चांगलं मिक्स करून घेतलंय. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्ही मीठ साधं मीठसुद्धा वापरू शकता किंवा उपवासाचं मीठ मिळतं ते घाला. जास्त मीठ घालायचं नाही आहे, अगदी कमीच. जास्त मीठ घातलं तर खिचडी खारट होईल. आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी साखर ठेवली होती ती घालते. 2 चमचे साखर घातली आहे मी. 2 चमचे आपले जे लहान असतात चमचे ते साखर घातलेली आहे. तुम्हाला जर खिचडी गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता, मीडियम पाहिजे असेल किंवा अगदीच साखर नको असेल तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार साखर घाला. यामध्ये मी अजून 2 चमचे साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घाला. आमच्याकडे थोडीशी गोड खिचडी लागते, मी साखर थोडी जास्त घातली, 4 चमचे घातले. साखर जास्त घातली तर खिचडी थोडी चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही साखर लिमिटेड घाला. आणि साखर घातल्यावर गॅस मीडियम टू स्लो ठेवा, फास्ट गॅस ठेवू नका. शक्यतो मीडियम गॅसवर ही खिचडी परतून घ्या. आपली खिचडी चांगली परतून झालेली आहे. आता आपण एक वाफ द्यायला ठेवूया, 1 मिनिटसाठी झाकण ठेवूया त्याच्यावर. झाकण ठेवूया आपण. आपल्याला फक्त एक वाफ काढायची आहे म्हणून 1 मिनिट फक्त झाकण ठेवणार आहोत, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर खिचडी खाली करपू शकते. 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढूया.
बघा, खिचडी चांगली वाफवली गेलेली आहे आणि साबुदाणे चांगले भिजले असल्यामुळे खिचडी एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि खिचडीचा कुठेही गोळा झालेला नाही आहे, एकदम फळफळीत झालेली आहे. गरम आहे ती जरा. यामध्ये तुम्हाला ओला नारळ जर किसून घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. झटपट रेसिपी तयार होते ही आणि खूप टेस्टी आहे. उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे. टिप्स हे देणार आहे की साबुदाणे जर रात्रभर भिजत घातलेत किंवा तुम्ही चांगले भिजलेले असतील साबुदाणे आणि तरी देखील त्याच्यामध्ये पाणी राहिलं असेल साबुदाण्यामध्ये, तर तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावर ते साबुदाणे पसरवून घाला, जेणेकरून ते कॉटनचा कपडा पूर्ण पाणी शोषून घेईल आणि साबुदाणे पूर्ण हे होऊन जातील, सुकून जातील. पाणी त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. एक 4, 5, 5 10 मिनटासाठी ते कॉटनच्या कपड्यावर साबुदाणे भिजत सुकसे घालायचे, पसरवून ठेवायचे, जेणेकरून ते पाणी एक्स्ट्रा पाणी आहे ते शोषलं जाईल आणि तुमची खिचडी एकदम सुटसुटीत होऊन जाईल. जशी आता ही झालेली आहे, हे बघा. आणि आपली ही उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.